नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. कोकणातील रत्नागिरी- सिंधुदूर्ग लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो, म्हणून या लोकसभा मतदारसंघाचं नाव रत्नागिरी- सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ असं करण्यात आलेलं आहे. या मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ असा मिळून हा 6 विधानसभा मतदारसंघाचा लोकसभा मतदारसंघ निर्माण झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी, चिपळूण, राजापूर या 3 विधानसभा मतदारसंघाचा, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश या रत्नागिरी- सिंधुदूर्ग लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या रत्नागिरी- सिंधुदूर्ग लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे विनायक राऊत हे विजयी झाले होते. त्यांना 4,58,022 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे निलेश राणे यांना 2,79,700 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,78,322 मताच्या मताधिक्याने विनायक राऊत हे या रत्नागिरी- सिंधुदूर्ग लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित बघताना आपण या मतदारसंघातील विनायक राऊत हे सध्याचे खासदार हे ठाकरे गटामध्ये आहेत आणि शक्यतो ही जागा भाजपच्या उमेदवाराला सोडली जाईल, कारण इथून भाजपकडून रवींद्र चव्हाण हे इच्छुक आहेत आणि नारायण राणे यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा भाजपमध्ये विलीन केला आणि सध्या नारायण राणे हे केंद्रामध्ये मंत्री आहेत. नारायण राणेचा एकूणच प्रभाव या मतदारसंघावर असल्याचं आपल्याला गेल्या मागील काही निवडणुकीमध्ये दिसून आलं. आणि शिवसेनेकडून देखील शिंदे गटाचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे देखील या मतदारसंघातून इच्छुक असलेलं दिसून येत आहे. आणि महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे गटालाच असेल, कारण सध्या ठाकरे गटाचे विनायक राऊत हे या मतदारसंघातून खासदार आहेत. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम हे विजयी झाले होते. रत्नागिरी मतदारसंघातून शिवसेनेचे उदय सामंत हे विजयी झाले होते. राजापूर मतदारसंघातून शिवसेनेचे राजन साळवी हे उमेदवार विजयी झाले होते. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या 3 विधानसभा मतदारसंघातून कणकवली मतदारसंघातून भाजपचे नितेश राणे हे विजयी झाले होते. कुडाळ मतदारसंघातून शिवसेनेचे वैभव नाईक हे विजयी झाले होते आणि सावंतवाडी मतदारसंघातून शिवसेनेचे दीपक केसरकर हे उमेदवार विजयी झाले होते. आता एकूणच आपण बघितलं तर या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, तर शिवसेनेचे शेखर निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम हे अजित पवार गटामध्ये आहेत, म्हणून आता या मतदारसंघावर देखील युतीचा प्रभाव आपल्याला असल्याचं दिसून येत आहे. उदय सामंत हे शिंदे गटामध्ये आहेत, राजन साळवी हे ठाकरे गटाबरोबर आहेत, नितेश राणे हे भाजपचे आहेत आणि वैभव नाईक हे ठाकरे गटाबरोबर आहेत, तर दीपक केसरकर हे शिंदे गटाबरोबर आहेत. तर एकूणच आपण महायुतीचा विचार जर केला तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शेखर निकम, उदय सामंत शिवसेनेचे, आणि दीपक केसरकर आणि नितेश राणे असे 4 विधानसभा मतदारसंघावर आपल्याला महायुतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे आणि 2 विधानसभा मतदारसंघावर ठाकरे गटाचे दोन्ही शिवसेनेचे आमदार यांचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे. तर एकूणच 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित यावरती अवलंबून असणार आहे. तर हा लोकसभा मतदारसंघ युतीकडून कोणत्या पक्षाकडे जातो, भाजपकडे जातो की शिंदे गटाकडे जातो, यावर या 2024च्या लोकसभा निवडणुकीतून या मतदारसंघाचा खासदार ठरणार आहे. शक्यतो सध्याचे खासदार ठाकरे गटाचे विनायक राऊत हेच पुन्हा या ठाकरे गटाकडून उमेदवार असतील आणि शिवसेने शिंदे गट ही भाजपचा उमेदवार असेल हे आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.